इचलकरंजीतील मुख्य मार्गावर छोटे व्यापारी, फळे, भाजीपाला विक्रेत्यांनी ठाण मांडल्यानं वाहतुकीची कोंडी निर्माण होते. याबाबत वारंवार तक्रारी होत असल्यानं रस्त्याच्या दुतर्फा असलेलं अतिक्रमण काढून रस्ते वाहतुकीला मोकळे करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनानं घेतलाय. पोलीस बंदोबस्तात ही अतिक्रमणं काढली जाणार असल्याचं आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सांगितलं. इचलकरंजीत वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसायामुळे दररोज महाराष्ट्र, कर्नाटकसह अनेक राज्यातील नागरिकांची सतत वर्दळ असते. मात्र वाहन पार्किंगसाठी स्वतंत्र सोय नसल्यानं या मुख्य मार्गाच्या दुतर्फा अस्ताव्यस्त वाहन पार्किंग केलं जातं. त्यातच छोटे व्यापारी, फळे, भाजीपाला विक्रेत्यांनी ठाण मांडल्यानं वाहतुकीला वारंवार अडथळा होतो. अतिक्रमणाबाबत तक्रारी वाढल्या की महापालिकेचं अतिक्रमण निर्मूलन पथक कार्यरत होतं. अनेक वेळा अतिक्रमण काढताना वादावादीचे प्रसंगही घडतात. आता पुन्हा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण झाल्याच्या तक्रारी वाढल्यात. त्यामुळे अतिक्रमण काढून रस्ते वाहतुकीसाठी मोकळे करण्यासाठी महापालिका प्रशासनानं पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतलाय.